साहेब, मला आज सांगा, आज तुम्ही महाविकास आघाडीच्या प्रचारात अडथळ्याला आले, काय परिस्थिती एकंदरीत अंबडची?
मी यापूर्वी सुद्धा भैयासाहेबांच्या सोबत या नगर परिषदेच्या संदर्भात एक निवडणुकीच्या दृष्टीने मीटिंग केली. त्याचबरोबर वेगवेगळ्या वार्डात याच्यापूर्वी सुद्धा जाऊन आलो. आज प्रचाराची सभा होती, मुद्दाम या ठिकाणी आलो आणि यायच्या अगोदरही जवळजवळ पाच सहा वार्डामध्ये वेगवेगळ्या बैठका आम्ही घेतल्या. लोकांची भावना आहे की या वेळेला गेल्या दहा वर्षापासून या शहरातली जी नागरिक आहे हे पाण्यापासून त्रस्त आहे, रस्त्यापासून त्रस्त आहे, स्वच्छता नाही आहे. अशा परिस्थितीत यावेळेला शंभर टक्के बदल केला पाहिजे, ही मतदारांची मानसिकता आहे आणि शंभर टक्के यावेळेला महाविकास आघाडीला यश मिळेल याची मला खात्री आहे.
किती आपल्या जागा येतील इथं असं वाटतं आपल्याला?
माझ्या हिशोबाने तर इथं पूर्णच्या पूर्ण जागा यावेळेला महाविकास आघाडीच्या येतील, याची याच्यात काही शंका बाळगायचं कारण नाही.
खासदार
तर आगामी जिल्हा परिषद मध्ये काय आपले अं, काय सांगणार या संदर्भात?
आता सध्या आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुप्रीम कोर्टात अडकलेल्या आहे. येणाऱ्या तारखेमध्ये काय निकाल लागतो त्याच्यावरती अवलंबून आहे. परंतु जर निकाल जर निकाल लागला आणि ताबडतोब निवडणुका झाल्या, आमची महाविकास आघाडी आपण या जालना जिल्ह्यामध्ये करू आणि मोठ्या प्रमाणात यश आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही.
अं, प्रामुख्याने काय प्रश्न उपस्थित होत आहेत सध्या मतदार राज्यामध्ये फिरताय तुम्ही, काय प्रश्न येत आहेत सध्या?
खऱ्या अर्थाने प्रश्न कुठे आपल्या जालना अंबडमध्ये, अंबड नगर परिषदेमध्ये मोठा प्रश्न तो म्हणजे पिण्याच्या पाण्याचा आहे.
अंबड नगरपालिका.
आज पाण्यामध्ये किडे आणि आळ्या होत आहे, वीस वीस दिवसांनी पाणी येत आहे. अशी परिस्थिती महिला भगिनींना भोगावी लागते आणि अशा परिस्थितीमध्ये आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात, रस्त्याचे प्रश्न निर्माण होतात. पण याच्याकडे कुणाचं लक्ष नाही, फक्त गुत्तेदारीकडे लक्ष आहे आणि चार पैसे कसे आपल्याला ओरबडता येतील या सरकारमधले, असंच सध्या परिस्थिती गेल्या दहा वर्षापासून यावर या सरकारची किंबहुना या नगर परिषदेमध्ये आहे. भैयासाहेब टोपेंनी ज्या पद्धतीने या शहरामध्ये ते मंत्री असताना, आमदार असताना जी कामं केली ती या दहा वर्षात त्यातलं एकही काम त्यांना पुढे नेता आलेलं नाही. धन्यवाद.